तळोदा तालुक्यातील खरवड येथील 13 वर्षीय शाळकरी अल्पवयीन मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवून तिला फसवून तिचं अपहरण करून एका नराधमाने अत्याचार करून त्याचा खून केलेला आहे. त्या नराधमाचा आणि या घटनेचा आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. मुलीच्या नातेवाईकांनी आपली मुलगी बेपत्ता झाल्याची पोलीस ठाण्यामध्ये मंगळवार रोजी तक्रार दाखल केली आणि तब्बल 3 दिवसांनी शुक्रवार रोजी ही मुलगी मोड येथे एका केळीच्या शेतामध्ये मृत अवस्थेत, छिन्न विच्छिन्न अवस्थेत सापडली. या घटनेसंबंधित एका आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे, परंतु नातेवाईकांचा असा संशय आहे की या घटनेमध्ये एकच आरोपी नाही तर बाकीच्या जणांचाही समावेश आहे. म्हणजेच या घटनेला अंजाम देणारे इतर लोकसुद्धा याच्यामध्ये सामील आहेत. म्हणून या आरोपीसोबतच इतर लोकांचासुद्धा जे संशयित आरोपी आहेत त्यांचा शोध पोलिसांनी घ्यावा अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे पोलीस प्रशासनाकडे आता निवेदनाद्वारे करीत आहोत. या घटनेमध्ये फक्त एकाच आरोपीला नाही तर जे जे संबंधित आरोपी आहे त्यांचा शोध पोलिसांनी घ्यावा आणि सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आम्ही पोलीस प्रशासनाकडे करत आहोत, जेणेकरून अशा प्रकारची घटना पुन्हा आमच्या या भागामध्ये घडायला नको पाहिजे. म्हणून या घटनेची सखोल चौकशी करण्यात यावी व आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी आमची संघटनेची मागणी आहे. मुलीच्या या नातेवाईकांच्या दुःखामध्ये आम्ही बिरसा फायटर संघटना सामील आहोत. त्यांच्या या न्यायासाठी आम्ही शेवटपर्यंत लढणार आहोत. जोपर्यंत आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत या नातेवाईकांना आम्ही संघटना म्हणून साथ देणार आहोत, शेवटपर्यंत साथ देणार आहोत आणि आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे.